नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी आडोळ येथे जिगाव प्रकल्पातील जलसमाधी प्रकरण विनोद पवार यांच्या मृत्यूला न्याय मिळवण्यासाठी विशेष बैठक. जिगाव प्रकल्पात जलसमाधी घेऊन प्राणार्पण केलेल्या विनोद पवार यांच्या मृत्यूने संपूर्ण परिसर हळहळला आहे. त्यांच्या बलिदानाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या घरी विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत विविध राजकीय व सामाजिक मान्यवर उपस्थित राहून विनोद पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली, तसेच पुढील संघर्षाची दिशा निश्चित करण्यात आली. या बैठकीस आमदार श्री सिद्धार्थ खरात, शिवसेना उबाठा नेते श्री नरेंद्र खेडकर व अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद भाऊ, शिवसेना प्रमुख गजानन वाघ, शिवसेना पदाधिकारी, अल्पसंख्याक जळगाव तालुकाध्यक्ष शेख अझर, तसेच लेखनी शास्त्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी शेख मजीद यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले की, विनोद पवार यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. सरकारने या प्रकरणी तातडीने कारवाई करून दोषींना शिक्षा करावी. जोपर्यंत न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. प्रदेशाध्यक्ष शेख सईद यांनी ठाम भूमिका घेत सांगितले की, अल्पसंख्याक आणि पिछडा वर्गाचा आवाज दाबता येणार नाही. विनोद पवार यांची आत्महत्या नव्हे, तर ती अन्यायाविरुद्धची जलसमाधी आहे. या न्यायलढाईत आपण खंबीरपणे उभे राहू. शिवसेना प्रमुख गजानन वाघ यांनीही संताप व्यक्त करत सांगितले की, शेतकरी आणि सामान्य जनतेच्या हितासाठी बलिदान दिलेल्या विनोद पवार यांचे प्रकरण सरकारने गांभीर्याने घेतले नाही, तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. शिवसेना त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी राहील. बैठकीच्या अखेरीस सर्व उपस्थित मान्यवरांनी एकमुखाने ठरवले की, न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष सुरू राहील. जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी पुढील आंदोलनाची रणनीती लवकरच जाहीर केली जाईल. विनोद पवार यांच्या मृत्यूने जनतेत प्रचंड संताप असून समाजातील सर्व घटक आता त्यांच्या न्यायासाठी एकवटत आहेत. त्यावेळी उपस्थित शिवसेना उबाठा पदाधिकारी, कार्यकर्ते व अन्य पार्टीचे कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या संविधानिक हक अधिकारासाठी जे शहीद झाले ते विनोदभाऊ पवार यांना आजच सिद्धार्थजी खरात आमदार तसेच अध्यक्ष उबाठा नरुभाऊ खेडेकर आणि जालूभाऊ बुधवत आज आमच्या समवेत आहेत. तर आपण जाणून घेऊन घ्या की त्यांच्या जे हक्क आहे त्याच्यासाठी आपण काय काय यांना मदत करू इच्छितो.
आज मी आडोळ खुर्द आज मी विनोद पवार ते या आंदोलनामध्ये हुतात्मे झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आलो होतो. माझ्या समवेत आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय नरुभाऊ खेडेकर साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष जालिंदर बुधवंत आहेत, आमचे घाटाखालचे जे अध्यक्ष आहेत ते वाघ साहेब आहेत, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे सोबत आहेत. शिवसेना या पक्षाने या घटनेची दखल घेतलेली आहे आणि विनोदजी पवार, काल कथित विनोद पवार यांची जी काही घटना घडली, जी काही आत्माहुती झालेली आहे, त्याचा शोध घेतला असता काही गोष्टी प्रकर्षानं लक्षात येतात की शासनानं विशेषतः जी काही जिल्हा प्रशासन आहे आणि त्या कार्यकारी अभियंतांनी जी मंडळी आहे त्या ठिकाणी डेप्यूट केली होती, त्यांनी दुर्लक्ष केलं. वेळीच जर या प्रकरणाची दखल घेतली असती, त्या ठिकाणी NDRFचं पथक होतं, पोहणारी मंडळी होती, त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला पोहता येत नाही आणि ते सर्व त्या सगळ्या लोकांच्या समूहासोबत त्या त्या ठिकाणी त्या धरणाच्या ठिकाणी ते पोहोचले होते. म्हणजे असं नाही की तिथे काही त्यांनी नवीन काही सांगितलं, सगळं जगजाहीर दिसतंय, व्हिडिओजमध्ये तुम्ही पहा, सगळं तो बोलतायत, ते विनोद पवार स्पष्ट बोलतायत, तरी सुद्धा त्यांना पकडण्याची, त्यांना अडवण्याची, त्यांना परावृत्त करण्याची कोणी काळजी घेतली नाही. आणि हा जो कठोर प्रकारचं जे काही दुर्लक्ष ज्या शासन यंत्रणेचं झालेलं आहे ते ते त्याला दोषी आहेत. माझी अशी विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांना की आपण ही जी हलगर्जीपणा ज्यांनी कोणी केला असेल त्यांना तात्काळ शासन सेवेतून निलंबित करा, बडतर्फ करा. दुसरी गोष्ट, विनोद पवार यांच्या जे काही दोन मुलं आहेत त्यांचं जाण्यामुळं त्यांचे सगळे कुटुंब जे आज उघड्यावर आलेले आहे. एकटा माणूस कमावता होता आणि विनोदजी पवार यांनी काही कर्जबाजारी होऊन आत्महत्या केलेली नाही, नापिकी झाली म्हणून आत्महत्या केली नाही, तर एक सार्वजनिक स्वरूपाच्या कामासाठी, रस्त्यासाठी, सर्व गावकऱ्यांच्या हितासाठी त्यांचं हे बलिदान झालेलं आहे, आत्माहुती झालेली आहे. आणि म्हणून शासनाने हा जो काही सर्वसामान्य निकषाप्रमाणे पुराच्या पाण्यामध्ये एखादा व्यक्ती मृत झाला, तो जो काही निकष आहे सर्वसामान्य, त्याच्या अनुषंगानं 4 लाखाची जी मदत केली आहे ती अतिशय चुकीची आहे, निषेधार्ह आहे, ही बलिदान आहे. आणि म्हणून विनोद पवार यांच्या कुटुंबियांना कमीत कमी 25 लाखाची मदत शासनाने केली पाहिजे. त्यांची जी दोन मुलं आहेत ती चांगले शिकत आहेत. एक मला वाटतं ग्रॅज्युएट करतो आहे आणि एक जी मुलगी आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट करते आहे. त्या दोन्ही मुलांना आज रोजी नोकरीची गरज आहे. तर हे जे काही पाटबंधारे विभाग आहे, पाटबंधारे विभागानं तात्काळ, तात्काळ म्हणजे अति तात्काळ, शीघ्रातिशीघ्र या दोघांचे बायोडाटा घ्यावेत आणि त्यांना कंत्राटी तत्वावर का होईना, कारण आम्ही काही नेहमीच म्हणत नाही आहे, कंत्राटी तत्वावर तात्काळ या दोघांनाही नियुक्ती देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करणार नाही. आणि जर हे झालं नाही, हे जर का शासनाने मान्य केलं नाही तर विधानमंडळामध्ये मग माझ्याशी गाठ आहे.
मग आम्ही तेच विचारणार होतो की शिवसेना स्टाईलने आपण काय करणार?
आणि मग शासन आहे. हा?
शिवसेना स्टाईलने आपण काय करणार मग याचा?
शिवसेना स्टाईलनी सभागृहामध्ये तुम्ही मला पाहिलं नाही. सभागृहामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, या विभागाचे खात्याचे मंत्री यांची लखतर मी वेशीवर टांगल्याशिवाय राहणार नाही आणि या कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी शिवसेनेचा आमदार आहे, लक्षात ठेवा.